अजून चांगलं आहे खेडागावमा, खेडागावमा बट्या माऊलीच ना डोकावर पदर आहे, सर्व बहिणीच ना डोकावर पदर शे, सर्व माईच ना डोकावर पदर शे. हो सांगतो बाया हो तुम्हाला. आणि तेच सिटीनं वातावरण आता घुसू बी देऊ नका खेडामा बरं. हो डोक्यावर पदर, डोक्यावर पदर, आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर.
वा वा
ही आपली संस्कृती आहे. डोक्यावर पदर घेतला पाहिजे. जुन्या म्हातारे बसल्यात नाही, आजी मायांना विचारा. या जर कधी डिकरा जर कधी देर जेटणी बरोबर ना राह ना तरी डिकराला देखील पदर लिहिले जुन्या बाया. एखादी देराणी जेठाणी सांगे का हो माय तो आपला आंडोर सारखा काय पदरलेस? हो देव माय आंडोर शे पण तो आपला देरजेट सारखा दिकस, मर्यादा कोणले म्हणतस?
वा
डिकराला देखील सुद्धा पदरलेत पहिल्या बाया. बरोबर आहे की नाही? आको सांगू का, असा टोपीवाला बाबा जर दिकी जायत ना वावर माय येवान टाइमले मन माय रस्तावर बी जर असा टोपीवाला बाबा दिकी जायत ना तरी त्या बाबांसमोर जाय नाही, असं तीन तिरपी उभी राय. पहिले त्या माणूसले निघी जाऊ दे, त्या माणूसची समोर जर चाली गो ते माणूस नाव ठे देईन बहीण, कोणी पोरे रे, कोणी वारी रे, कोणी सुने रे, काय वयन बेन शेका नाही आई पोरले. असं जर पोली पडणार तर आपला मायबापनी इज्जत जाईन. मनीषीन समोरला बाबाला निघी जाऊ दे मग मन माय त्या रस्ता तरी जाय, डोकावर वजर आहे तरी सुद्धा. आते कसं काय वातावरण आहे गाव म्हणा मताराना जाऊ द्या दुसरा तिसरा आते तर मोठा काल करत. पर तुमच्या डोक्यावरचा पदर आहे ना मायाव, तुम्हाला सांगतो आजचा कीर्तनकार म्हणून अजिबात ऐकू नका. आजचा कीर्तनकार आहे असं ऐकू नका, तुमचा भाऊ आहे तुमचा मुलगा आहे असं समजून ऐका, राग अजिबात धरू नका. हां, कारण काय ना, जो बोलतो ना चुकल्याच्या नंतर बोलतो तो आपला असतो, तोंड चाडक्यापणा करणारा परकार आताच. बरोबर आहे ना? दारू पिऊ ना मनीषी कानपट्या जोड राय ना समजिले कोणतरी जवळ नाही भो. दारू पिऊन आणि मग वाव द्या रे पेव द्या रे गण मोठालाच ना पीर आहे ना रे पेव द्या ना काय वस मग समजिले अहो नीचे रे भो. हा जो कानपट्या जोडस तो आपला रास, एवढं ध्यान ठेवा ना. आज ना कीर्तनकार नाही, तुम्हाला पोरे आहे तुम्हाला भाऊ आहे. डोक्यावर डोक्यावरचा पदर बघून असे टोपीवाले बाबा लगेच सांगता अरे काय पोरे भो, काय मायबाप न वयन होई बिचारी ना, पदर पडू देत नाही माऊली. तुम्हाला मायबापले बिगर देखा ना मार्क भेट जातस. बरोबर आहे का नाही? नुसता डोकावर ना पदर. बरं मग तो पदर असं बी नाही अडीच तीन क्विंटल येऊन उजी धराल जड जात भो महाराज, असं बी काय नाही ना. पहिल्या बाया गावमा घुसान टाइमले ना पायमाना चप्पल आत्मा धरली आहेत. बरोबर आहे ना माडी? गावमा घुसान टाइमले पायमाना चप्पल आत्मा धरली आहेत. आता चप्पल घालाशिवाय किचन मारा आणतीत नाही, गणज उलट होई जायची. एक बहीण ना माली मॅसेज जुना व्हॉट्सअपले म्हणे महाराज म्हणतं काय, म्हणे तुम्ही बोलता जुना विचारच ना शेत, म्हणे म्हणता काय जाय, म्हणे तुम्ही किचन रूमात चप्पल घाला ना बोलतस, तुम्ही डोकाना पदर पडेल बोलतस. आता आम्ही काय त्या जुन्या म्हातारीसारख्या अशिक्षित शेत का म्हणे. म्हणतं मग ताई म्हणे आम्ही सुशिक्षित आहे. म्हणतं तू सुशिक्षित आहे का बाई? म्हणे हां. म्हणतं तू अजून सुशिक्षित नाही पुरी, अजून बिगर पदरनी फिराय बिगर पदरनी फिराय नाही, बिगर चप्पलनी रांद राय नाही, अजून पुरी सुशिक्षित नाही व्हायले बहीण तू. मग म्हणे महाराज म्हणतं पाय माग आला ना जोडास माझं वरण लीन पिशी ना तवय म्हणसू मन बहीण पुरी शिकी गई भाऊ.
सुशिक्षित कोणाला म्हणावं? शिक्षण वाघिणीचं दूध आहे, शिकलं पाहिजे. खूप शिका मायावं, खूप शिका, पण आपल्या धर्माचे संस्कार विसरू नका. म्हणजे झालं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. राणीला सांगितलं एवढा घुंगट घ्यावा लागेल. राणी बसली ना पालखीमध्ये, गेली नाशिकमध्ये. साधू संतांचं दर्शन घ्यायचं होतं, पण घुंगट एवढा होता म्हणून दर्शनच झालं नाही. घरी आली, रडायला लागली शबरी मात राणी. राणी रडायला लागली आणि भगवंताला सांगितलं, देवा राजाची राणी होती, एवढी मर्यादा एवढी मर्यादा की मला साधू संतांचं दर्शन झालं नाही. देवा तुझ्याकडनं एकच मागणी मागते, मला गरीब परिवारात जन्माला घाल. लोकांच्या नजरेमध्ये जर समाज खालचा असेल तर खालच्या समाजात जन्माला घाल, पण माझ्याकडनं साधू संतांचं दर्शन झालं पाहिजे, साधू संतांची सेवा झाली पाहिजे, असं काहीतरी कर ना भगवंता. त्या राणीला पुढचा जन्म शबर राजा, आदिवासीवर का भिल्ल समाजाचा शबर राजा, आणि शबर राजाच्या पोटी मुलगी झाली, तिचं नाव होतं शबरी. आता शबरी जरा खेळायला लागली, बागायला लागली, आणि तेव्हा लहानपणीच लग्न होत होते, लहानपणीच लग्न होत होते. आता शबरीचे लग्न धरलेलं, बकरांची दावण बांधलेली. शबरीनं विचारलं, बाबा एवढे बकरे काहून बांधून ठेवले बेटा, तो लग्न करायचं ना, तुला लग्नाची पंगत आहे म्हणले. बाबा जर का मला लग्न करायचं असेल तर एवढे बकरे मरणार आहे, एवढे जनावरं मरणार आहे म्हणले. हो बाई. शबरीला वाटलं, हो एवढी दाखली शबरी, नऊ वरीस मतील समजी गे, एवढा जनावरे नको मराले बा. कोणले शबरी? कोण होती, कोण होती? जातपात मला आवडत नाही, पहिलेच सांग, पण तुमले परिचय कर देवांसाठी सांग राहिनो मी. भिल्ल समाजाची शबरी. कोण समाजनी? हां, आपला आई राणी मा भिलीन होती बिचारी, पण ती भिलीनले सुद्धा वाटणं मटण मासा खावं नाही बा असं. कोणले वाटणं? बोला ना बहिणीवर. हां, बिलीनले वाटणं मटण मासा खावं नाही. आणि आपण स्वतःला चांगले जात ना म्हणले येणारा मालकान ठेसा मग काळ्या टाकाशी ठेसा सवाद देत नाही. मग कोण चांगलं, कोण चांगलं? मग शबरी मातेनं घराचा त्याग केला, अरण्यात जाऊन राहायला लागले. तिथं मातंग ऋषींचा आश्रम होता. आश्रमाच्या जवळ सेवा रांगोळी करत होते, सडा रांगोळी करत होती. एके दिवशी मातंग ऋषींनी बघितलं, बेटा कोण आहे? म्हणले मी शबरी, शबर राजाची मुलगी. वृत्तांत सगळा गुरुजींना सांगितला. गुरुजींची सेवा करायला लागली. बऱ्याच लोकांना जातीपाती मी सांगत आलो, अजून एक सांगतो. शबरी माता जेव्हा तिचा परिचय देत होता ना, मी शबर राजाची मुलगी आहे, मी शबर राजाची मुलगी असं जेव्हा सांगत होती ना, तेव्हा बरेच शिष्य होते मातंग ऋषींचे. त्यांना असं वाटलं शबरी भिल्ल समाजाची आहे आणि शबरीच्या पदस्पर्शाने ही भूमी अपवित्र झाली नाही तर आपण पण चाललेलो आहे, म्हणून आपल्याला असं करावं लागेल, कुठंतरी तीर्थक्षेत्रावर जाऊन स्नान करावं लागेल. मग ते स्नान करण्यासाठी जात होते. शबरीच्या पदस्पर्शाने भूमी अपवित्र झाली म्हणून स्नान करायला जात होते. ज्या ज्या ठिकाणी रोज आंघोळ करत होते त्या पाण्याचं रक्त झालेलं होतं. सैरावैरा धावत आले मातंग ऋषींकडे. गुरुजींना सांगितलं, गुरुजी जिस पानी में हम नहाते थे ना उस पानी का तो खून बन गया गुरुजी. गुरुजींनी सांगितलं, वेड्या, ज्या पोरीचा तुम्ही अपमान करून गेलात ना ती कोणी साधारण नाही या, अरे ती राम भक्त आहे. तुम्ही एका भक्ताचा अपमान केलेला तो कसाच भगवंत सहन करेल. मग त्या रक्ताचं पुन्हा पाणी होईल. तुम्हाला एक काम करायचं आहे, काय? शबरीचे पाय धुवा, शबरीचे पाय धुवा आणि तिच्या पायाचं तीर्थ तिथं सोडा, नक्कीच त्या रक्ताचं पुन्हा पाणी होईल. आणि तसंच केलं, शबरीचे पाय धुतले आणि शबरीच्या पायातले तीर्थ तिथं सोडल्याच्या नंतर त्या रक्ताचं पुन्हा पाणी झालं आणि मग ते शिष्यमंडळी आंघोळ करून आली. बरेच वर्ष निघून गेले. एके दिवशी गुरुजींनी शबरीला सांगितलं, बेटा शबरी अब मुझे जाना पडेगा. कुठं चाललात गुरुजी? बेटा माझी वेळ झालेली, मला जावं लागतंय. शबरीनं सांगितलं, बाबा तुम्ही होतात म्हणून एवढ्या अरण्यामध्ये मी एकटी राहत होती तुमच्या भरोशावर, आता तुम्ही चाललात, मी कोणाच्या भरोशावर इथं थांबायचं? तेव्हा शबरीला सांगितलं गुरुजींनी, बेटा काळजी करू नको, माझा शब्द आहे तुला, मी जर तुला इथं सोडून चाललाय ना, इथं येणारा कोणी परपुरुष तुला त्रास देणार नाही, जो पण येईल तो जगाचा मालक तुला दर्शन देण्यासाठी येणार आहे. वाट बघत होती शबरी, वाट बघत होती. एका ठिकाणी लक्ष्मणजीला प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, लखन अपनी माँ को मिलने जाना है भैया, आपल्या आईला भेटायला जायचंय लखन. लखनजीनं सांगितलं, भैया हम चौदा साल तक की अपनी माँ को नहीं मिल सकते. दादा चौदा वर्षापर्यंत आपण आपल्या मायला भेटू शकत नाही, कारण आपण वनवासात आहोत आणि चौदा वर्षापर्यंत आपण घरी जाऊ शकत नाही, म्हणजेच मायला भेटू शकत नाही. प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, अरे चौदा वर्ष वाट बघणाऱ्या मायची गोष्ट नाही सांगत, जी ब्याऐंशी वर्षाची होईपर्यंत वाट बघते ना त्या मायची गोष्ट करायलो. लखनजीला घेऊन प्रभू रामचंद्र निघाले. गेल्याच्या नंतर शबरी मातेचं भजन चाललं होतं. गुरुजींनी सांगितलं होतं, जगाचा मालक तुला भेटायला येईल, पण तू काय कर, अंतकरणापासून फक्त देवाचं भजन गात जा. शबरीचं भजन चाललं होतं. ऐ श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भजन रोजचं नित्य नियम होतं आणि एकच हाक होती, ए कब मेरी राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, कब मेरी राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
कब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. कब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा.
आसन पर बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी.
मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी, मीठी मीठी बेर अपने हाथों से खिलाऊंगी.
साथ.
वाटच बघत होती की कधी जगाचा मालक मला दर्शन द्यायला येतोय म्हणून. आता लखनजीला घेऊन प्रभू रामचंद्र कुटियाच्या समोर आहे. शबरीला दिसत नाही, कसं बसं बघत्या, पण विश्वास गुरुजींच्या शब्दावर येणारा कोणी परपुरुष नसेल, जो पण येईल तो जगाचा मालक येणार आहे. शबरीनं बघितलं, लखनजीला घेऊन प्रभू रामचंद्र आलेले आहेत. समोर भगवंता. शबरीच्या डोळ्यात अश्रू होते. पुराव गपणारे डोळ्यात अश्रू होते. लखनजीनं विचारलं शबरी आईला, आई ज्या मालकाची वाट बघत होतात तुम्ही ब्याऐंशी वर्षापासून, तो मालक तुमच्या डोळ्याच्या समोर आहे, तुम्ही रडताय कशासाठी? जय श्री राधे. तुम्ही रडताय कशासाठी? तेव्हा शबरी मातेनं सांगितलं, लखन, आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे, साधू संत आणि भगवंत दारात आल्याच्या नंतर त्यांचं पद्यपूजन झालं पाहिजे. अरे मलाही वाटतंय मी रामाचे पाय धुतले पाहिजे, पण काय करू, लहानपणीच मायबापांचा त्याग केला, पाणी प्यायला ग्लास नाही, मी झाडांचं ते पाल्याचं डौन बनवते आणि त्याच्याकडं पाणी पिते. आता भगवंताचे जर पाय धुवायचे असतील तर पाय धुण्यासाठी माझ्याकडे भांडं नाही या, माझ्याकडे पात्र नाही या. लखनजीनं सांगितलं, आई देवाचे पाय धुण्यासाठी तुझ्याकडे पात्र नाही म्हणून रडते का? म्हणले हो बेटा. आई देवाचे पाय धुण्यासाठी तुझ्याकडे पात्र नाही या, पण तुझी पात्रता एवढी की जगाचा मालक तुझ्या दाराच्या समोर आहे. पात्र नाहीये काय झालं, पण तुझी पात्रता एवढी आहे की जगाचा मालक तुझ्या दाराच्या समोर आहे. नाही का? भगवंत भेटण्यासाठी आला, गुरुजींच्या शब्दावर विश्वास आणि गुरुजींनी सांगितलेल्या नियमाचं पालन, रात्रंदिवस नामचिंतन. आणि नामचिंतन केल्याच्या नंतर ते भगवंताला आवडतं आणि भगवंत आपल्याला भेटायला येतोच येतो, असं नाथबाबांचं म्हणणं आहे. आवडणारा प्रकार रात्रंदिवस नामचिंतन, बरोबर आहे ना? मग साधकांनी सांगितलं ठीक आहे, रात्रंदिवस आम्ही सुद्धा नामचिंतन करू, मग एवढाच प्रकारावर देव प्रसन्न होईल का? एवढंच देवाला आवडतं का? नाथबाबा म्हणतात नाही राजा, एवढ्यावर नाही ना, मग अजून नियमाचं पालन करावं लागेल. नाथबाबा सांगा ना काय नियमाचं पालन करावं लागेल. मग नाथबाबा सांगतात काय नियमाचं पालन अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये.
तुळशी माळ गळा गोपी चंद टिळा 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 तुळशी माळ गळा गोपी चंदन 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 टिळा तुळशी माळ गळा गोपीच्या करुणा हृदय कळवळा वैष्णवांचा तुळशी माळ गळा गोपीच्या टिळ हृदय कळवळा वैष्णवांचा हृदय कळवळा वैष्णवांचा हृदय कळवळा वैष्णवांचा गळा गोपी चंद टिळा तुळशी माळ गळा गोपी चंद टिळा तुळशी माळ गळा गोपी चंद टिळा तुळशी माळ गळा गोपी चंद टिळा.